नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
यानंतर सभेला संबोधित करण्याची विनंती मी करते सन्माननीय वासुदेव नाना काळे यांना.
ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहात ते राज्याचे कार्यक्षम आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेले महायुतीचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, या भेकराई नगरच्या ग्राउंडवरती मला वाटतं सुरेशांना आता बोलत असताना इथं सभा कुणीच घेत नाही. साहेब, आपली ही सभा जी आहे ती ह्या भेकराई नगर आणि फुरसुंगी परिसराच्या दृष्टीने ही आमची ऐतिहासिक सभा आहे. कारण इथल्या माणसांना सभेपेक्षा 1 to 1 भेटलं तरी त्यांना चालतं, पण आम्ही ही डेअरिंग केली की ह्या परिसरामध्ये हा मध्य हवेलीतल्या 17-18 गावांचा हा जो परिसर आहे हा परिसर नेहमी महायुतीच्या बाजूने उभा राहणारा परिसर आहे. मग साहेब, आपल्या माध्यमातून ह्या लोकांना सगळ्यांना आपल्याला ऐकायचंय, त्यामुळे आम्ही असं ठरवलं की ज्या दिवशी आपला फोन आला आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कुठं कुठं सभा लावायची आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि फुरसुंगी भेकराई नगर हे स्थळ आमचं फायनल झालं. त्याचं कारण असं आहे की ह्या परिसरातून मागच्या लोकसभेला आपल्याला 22,000 मताचं लीड मिळालं होतं आणि ह्या वेळेस आपल्या सगळ्यांवरती जबाबदारी आहे. जर आपल्या सभेला आता 5,000 लोक 2 दिवसाच्या शॉर्ट कॉल नोटीसवरती आपण 5,000 लोक या ठिकाणी उपस्थित राहतात, याचा अर्थ असा आहे की माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या शब्दातून आपल्या वाणीतून आम्हाला संबोधित केल्यानंतर ह्या 5,000चे 10,000 होतील आणि 22,000चं लीड आमचं 44,000 मतांवरती जाईल, एवढीच या ठिकाणी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. या ठिकाणी गणेश आबांनी सांगितलं, संदीप बापूंनी सांगितलं, दिगंबर दुर्गाडे सरांनी सांगितलं की या ठिकाणच्या वेगवेगळ्या समस्या, अगदी छोटे मोठे विषय परंतु अतिशय महत्वाचे विषय त्यांनी या मांडलेले, त्यामुळे मी त्याच्यामध्ये जाणार नाही. परंतु साहेब, हा परिसर म्हणलं तर जिल्हा परिषद म्हणजे महानगरपालिकेमध्ये समावेश झाल्यानंतर महानगरपालिकेकडून दुर्लक्षित अशा प्रकारचा परिसर, परंतु आपल्यासारख्याच्या खऱ्या अर्थानं दूरदृष्टीतून ह्या परिसराला एका वेगळ्या अर्थानं आपण लक्ष द्यावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्याच्या 2024 मध्ये समोर बसलेल्याला मला एक प्रश्न विचारायचा आणि माझं मनोगत संपवणार आहे, कारण या ठिकाणी माननीय फडणवीस साहेबांना खडकवासली सभा करून पुन्हा पुढच्या सभेला जायचंय. त्यामुळे 2024 ला केंद्रामध्ये सरकार कोणाचं येणार आहे? सरकार कोणाचं येणार आहे? मोदीजींचं. मग मोदीजींचं सरकार येणार असेल तर बारामती लोकसभा मतदारसंघाचा इथला खासदार हा कोणाचा असला पाहिजे?
महायुतीचा खासदार असला पाहिजे. त्यामुळे इथला खासदार जर महायुतीचा निवडून द्यायचा असेल तर आपण सगळ्यांनी मिळून ह्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना लोकसभेमध्ये पाठवण्याचं काम करावं एवढी मी विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.